माझं नाव गजानन प्रकाश गायकवाड.
काय समस्या आहे तुमच्या गावात?
सर, आमच्या गावाच्या समस्या अशा आहेत की आमच्या गावात राहण्यासाठी बरोबर जागा नाही. लोकांनी अतिक्रमण अडवल्यामुळं नाल्याची सुविधा नाही, चालण्यासाठी रस्ते नाहीत बरोबर.
गेले 20 वर्ष झाले भाजपाची सत्ता आहे.
सभा मंडप नाही आम्हाला समोर.
भाजपाची सत्ता कोणी आलं का कधी तुमच्या समस्या जाणून घेण्यासाठी?
आमच्या गावामध्ये आतापर्यंत कोणी आलं नाही. निवडणुकीच्या वेळेस फक्त मतदान मागण्यासाठी येतात, बाकी काम करण्यासाठी कोणी येत नाही.
20 वर्ष झाले संजय धोत्रे खासदार आहे, कधी त्यांच्या पार्टीतील लोकांनी काही समस्या जाणून घेण्याचा, काही सुधारण्याचा कधी प्रयत्न केला?
हां, कधीच नाही. संजय धोत्रे आतापर्यंत आले तर नाही, पण आम्ही पाहिले पण सुद्धा नाही कसे दिसतात ते.
त्यांचा मुलगा अनुप धोत्रे या निवडणुकीत उभा आहे, काही ऐकलं कधी त्याच्याबद्दल?
हम्म. नाही, कधीच नाही.
बाळासाहेब आंबेडकर उभे आहेत निवडणुकी वंचित बहुजन आघाडी.
हे तर आम्हाला 2-3 महिने झाले अगोदर माहीत झालं बाळासाहेब उभे आहेत म्हणून.
काय काय वाटतं तुम्हाला बाळासाहेब?
या बारच्या नक्की येतील,
मतदान करणार का तुम्ही?
नक्की करणार, 100% मतदान बाळासाहेबाला करणार.
आपलं काय नाव दादा?
आकाश.
आकाश रामदास खंदारे.
तुम्ही इच्छित आहे का?
हो, इथलेच.
काय समस्या आहेत गावाच्या?
गावाच्या असं चालू आहे, रस्ते नाही आम्हाला इथं काही कार्यक्रम करायचा असला तर सामाजिक जागा नाही.
बीजेपीची सत्ता गेले 20 वर्ष झाले आपल्या मतदारसंघात, तरी त्यांनी समस्या दूर करण्याचा प्रयत्न केला का? तुमच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला?
हा, इथं आलेच नाही ते समस्या विचारायसाठी, तर काय सांगायचं.
जनांचं भाषण ऐकलं, काय वाटलं, कसं वाटलं तुम्हाला?
हा. चांगलं वाटलं. नवीन पर्व आता काही ना काही करून दाखवतील असा विश्वास आहे.
तुमचं मत कोणाला आहे यावेळेस?
आमचं मत यावेळी 100% बाळासाहेब आंबेडकरांनाच आहे.
बदल घडेल का यावेळेस?
100%.